निरंतर निरंतर आठवणीमध्ये राहते. बाप, अशी जिल्हाधिकारी होते, असे आमच्याकडे तहसीलदार होते, आमच्याकडे असे तापा येऊन गेले, काही कोणाला अडचण नाही, काम विचार ते सरळ सांगितलं की पटकन काम, कुठे अडवणूक नाही, गडवणूक नाही, असे लोक नाव घेतात आणि ते शेवटपर्यंत घेतात, शेवटपर्यंत नाव घेतात की नाही बाबा आमच्याकडे असे असे. आम्हाला आता प्रसिद्ध इतका अनुभव की आम्ही काही लोक ठराविक लोकांचे नाव असे घेतो की बापरे एकदम कामामध्ये सांगितलं की झालंच पाहिजे काम. आणि खरं सांगतो, आपले जिल्हाधिकाऱ्यांचं काम तसंच आहे, म्हणजे गमतीचा भाग सोडून द्या, पण ते सगळ्यांना बरोबर सांभाळते काम तर आहे, पण सगळ्यांना गुलाबभाऊ सांभाळण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. म्हणजे मला वाटतं माझेच आहे, तुम्हाला वाटतं तुमचेच आहे, सावकारांना वाटतं माझेच आहे, तिकडे पूर्वेकडे पण वाटतं माझेच आहे. मामा तुम्ही मामा म्हणजे सगळ्यांना मामा बनवता. मला वाटतं त्यांना त्यांनी म्हटलं की मी पुढे मागे की फार दिवस नोकरीत राहणार नाही, मला राजकारणात यायचं आहे, ते जागा शोधतायत आणि अशा माणसाची गरज मला आहेच. बघितलं केंद्रावर सुद्धा किती मोठे मोठे अधिकारी मी त्या ठिकाणी घेतले, त्यांना विदेश मंत्र्यापासून सर्व किती लोकांना त्या ठिकाणी केलं. त्यामुळे अशा लोकांची गरज आम्हाला आहे. मागे पुढे निश्चित त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल. तुम्ही चांगलं काम करा, पुढे तुम्हालाही कोणाला सगळ्यांना संधी त्या ठिकाणी मिळू शकते, कोणालाही. तुम्हाला पुन्हा माझ्या या दिवसाच्या निमित्ताने, महसूल दिनाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा आहेत. महसूल सप्ताह आपला आहे 1 ते 7 ऑगस्ट, हा आपण महसूल दिन त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. राहिलेल्या ती सगळी कामं आटपायची आहेत. आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री महोदयांनी आल्याबरोबर आपल्याला 100 दिवसाचा कार्यक्रम दिला, नंतर 150 दिवसाचा कार्यक्रम दिला. सगळ्या कामाचा निपटारा सगळ्या खात्याने त्या ठिकाणी केला. म्हणजे आपल्या खात्यालाच नाही, सगळ्या, माझं इरिगेशन आहे, माझ्याकडे आपत्ती व्यवस्थापन आहे, त्या खात्यातले सगळ्या जी कामं पेंडिंग होती त्याचा निपटारा त्यांनी त्या ठिकाणी.